मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरमध्ये आज शिवसेना उबाठा गटाच्या वतीने शेतकऱ्यांसाठी एक मोठा मोर्चा करण्यात आला. या मोर्चाला Hambarada Morcha असं नाव दिलेलं आहे. आता वाघ हंबरडा फोडू लागला ही गोष्ट वेगळी, पण भाजपाच्या समर्थकानुसार हा मोर्चा अतिवृष्टीमध्ये उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांच्या हक्कासाठी कमी आणि येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये अभी हम जिंदा है, हम भी मैदानमध्ये हे दाखवण्यासाठी अधिक होता.
मला एक सांगायचं आहे की आजचा जे त्यांचा मोर्चा आहे, Hambarada Morcha, तर हा शेतकऱ्यासाठी नाही, तर हा महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायतीचा ज्या निवडणुका लागलेल्या आहेत त्याच्यासाठी त्यांचा मोर्चा आहे. शेतकऱ्यासाठी यांचा मोर्चा नाही. शेतकऱ्याला जी काही मदत करायची ती महायुती सरकारनं बत्तीस हजार कोटी हे जाहीर केलेली आहे.
Uddhav Thackeray यांच्या नेतृत्वात बळीराजाला कर्जमुक्ती द्या, अन्यथा महाराष्ट्र शांत बसणार नाही, महाराष्ट्रभरात आंदोलन पेटू असं सांगत हा मोर्चा काढण्यात आला. पण माझा मुद्दा हा नाहीये, मुद्दा मला मांडायचा जो आहे तो पूर्णपणे वेगळा आहे. ज्या ज्या ठिकाणी या मोर्चाची सांगता झाली त्या गुलमंडीच्या परिसराच्या अगदी शेजारी थोडंसं दूर एक मोठं मैदान आहे, सांस्कृतिक महामंडळ हे मैदान आहे आणि तिथे व्यवस्थित सभामंडप, लोकांच्या साठी व्यवस्था, पार्किंग, सगळी सोय व्यवस्थित झाली असती. पण प्रश्न हा आहे की सभेची सांगता सांस्कृतिक मंडळावर जेथे नेहमीच शिवसेनेचा मेळावा किंवा सभा होत असते अशा ठिकाणी न घेता Gulmandi सारख्या अडचणीच्या ठिकाणी ही सांगता सभा का घेण्यात आली, याच विषयावर आज मी आपल्यासोबत बोलणार आहे. तेव्हा मी Rajesh Jatwe आज पुन्हा एकदा एक नवीन माहितीपूर्ण आणि सुपरफ्रेश व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. छत्रपती संभाजीनगर शिवसेनेचा एकेकाळाचा बालेकिल्ला. खरं तर शेवटपर्यंत आतापर्यंत येथे छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेनेचाच आमदार, खासदार, महापौर राहत असे. म्हणजे शहराचा प्रत्येक कोपरा शिवसेनेच्या भगव्या झेंड्याने गाजायचा. मराठवाड्यात जर सभा घ्यायची म्हटली तर छत्रपती संभाजीनगरच्या सांस्कृतिक महामंडळाच्या मैदानावर, मराठवाडा सांस्कृतिक मंडळाच्या मैदानावर शिवसेनेची सभा हा नियमच असायचा. आणि इथल्या सभा गाजवाव्यात त्या शिवसेनेने. शिवसेनेची जर सभा म्हटली तर बसायला जागा होणार नाही. या मैदानापासून पाच किलोमीटर सहा किलोमीटर अंतरावर पार्किंग होईल आणि तिथून लोकांनी चालत यायचं. सगळे रस्ते गजबजलेले असायचे. असा शिवसेनेचा दरारा. पण आज Hambarada Morcha आणि त्या मोर्चाने या परंपरेला पूर्णपणे छेद दिला. Uddhav Thackeray यांच्या नेतृत्वात असलेला हा मोर्चा सांस्कृतिक महामंडळावर नव्हे तर गुलमंडीच्या अरुंद रस्त्यावर संपवण्यात आला. एका अरुंद रस्त्यावर छोट्याशा ठिकाणी बोळीमध्ये, खरं तर बोळीच, थोडीशी मोठी अशी बोळी म्हणा, पण बोळी, आणि तिथे सभेचं व्यासपीठ मांडलं आणि सभेची सांगता देखील तिथेच करण्यात आली. मग या निमित्तानं प्रश्न हा पडतो, शिवसेनेला सांस्कृतिक मंडळ भरणार नाही, हे मैदान आहे हे भरणार नाही अशी भीती वाटली का? रिकाम्या खुर्च्यांचे फोटो व्हायरल होतील म्हणून त्यांनी गुलमंडीचा पर्याय निवडला का? आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे छत्रपती संभाजीनगरमधील शिवसेनेचा जनाधार कमी झालाय की काय, अशी भीती स्वतः Uddhav Thackeray यांना वाटली का? कारण ज्या पद्धतीने मेळाव्याच्या सांगत्याची जागा चेंज करण्यात आली, तर हे स्वीकारायचं धैर्य शिवसेनेच्या नेत्यांमध्ये, छत्रपती संभाजीनगरमधील नेत्यांमध्ये उरलं का? बरं, या सांगता सभेमध्ये अनेक गोष्टी घडल्या ज्यावर आपण बोलू शकतो, पण एक छोटीशी मजेशीर गोष्ट, थोडंसं विषयाला हटून आहे, पण मजेदार अशी गोष्ट ही घडली की या सभेमध्ये Uddhav Thackeray यांना आसूड म्हणजेच चाबूक भेट म्हणून देण्यात आला. शेतकऱ्याच्या हातात आसूड म्हणजेच शिस्त आणि नियंत्रणाचं प्रतीक. बघा, खरा शेतकरी कधीही त्याचा आसूड, त्याचा चाबूक बैलावर ओढणार नाही, तो फक्त त्याच्या फटकाऱ्याच्या आवाजाने बैलांना नियंत्रणात ठेवतो. मात्र हा जो चाबूक दिला Uddhav Thackeray यांच्या हातात, या चाबकाचं प्रतीक उलटच ठरलं, कारण हा चाबूक कसा पकडावा हे देखील Uddhav Thackeray साहेबांना माहितीच नव्हतं. एखादी गुलेल पकडावी, एखादा धनुष्य बाण पकडावा की आणखीन काही, अशा पद्धतीने ते चाचपडत होते. मी व्हिडिओ दाखवतो आपल्याला, पहा आपण.
आधी मराठवाड्यातील सर्व शिवसैनिकांच्या आणि शेतकऱ्यांच्या वतीनं सर्व खासदार आणि नेते मिळून मान्य उद्धवजींना एक आसूड देतील. हा आसूड खऱ्या अर्थानं येणाऱ्या काळात जे शेतकरी विरोधी सरकार महाराष्ट्रात आहे याला चांगलं सोलून आपल्याला काढावं लागेल आणि मराठवाडा याच्यात आघाडीवर राहील. त्यामुळे आपण सगळे मराठवाड्यातले सगळे लोक त्यांना.
शेतकऱ्यांसाठी हंबाडा काढणारे उद्धव साहेब, खर तर शिवसेना वाघ आणि वाघाने डरकाळी फोडायची, पण वाघाची डरकाळी आता हंबरड्यात बदलली, काय करणार? आणि शेतकऱ्याचा चाबूकही नीट न पकडू शकणारे साहेब आता हीच खरी विडंबना आहे. या क्षणी मला शेतकऱ्यांच्या संदर्भात संसदेमध्ये सुषमा स्वराज यांनी दिलेलं एक भाषण आठवतं.
कांग्रेस से दूसरे वक्ता है दीपेंद्र हुड्डा, अंत में उनका नाम जुड़ा. मैं तो बड़े मोह और स्नेह से देख रही थी क्योंकि रिश्ता है प्रदेश का, बहुत मोह और स्नेह से उनका भाषण सुनना चाह रही थी. वो इतने उत्तेजित हो गए, इतने उत्तेजित हो गए कि दो फुट का आलू उगा गए. उन्होंने मैकडोनल्ड को दावत दे डाली कि हम चौबीस इंच का आलू यानी दो फुट का आलू उगा के देंगे उनको. वो कहते हैं मैं किसान का बेटा हूं. अरे बेटा, किसान के बेटे हो, लौकी और आलू का अंतर तो समझ लो. अध्यक्ष जी, दो फुट की तो लौकी भी नहीं उगती, दो फुट की तो लौकी उगाने के लिए भी मशक्कत करनी पड़ती है. ये दो फुट का आलू उगा के दे रहे हैं, और वो भी मैकडोनल्ड और पेप्सिको को. अब मैं इनकी बातों का क्या जवाब दूं जो कुतर्क से सारी बातें यहाँ रखते हैं.
सरतेशेवटी मित्रांनो इतकं सांगेन की छत्रपती संभाजीनगरच्या लोकांना माहिती आहे, मराठवाडा सांस्कृतिक मंडळाचं मैदान हे मध्यवर्ती नाही तर हे शिवसेनेच्या सुवर्ण काळाचं प्रतीक आहे. आणि त्या मैदानावर ही सभा न घेता, सांगता सभा न घेता Gulmandi सारख्या अडचणीच्या ठिकाणी, अरुंद ठिकाणी, गल्लीबोळातील ठिकाणी सभा घेणं, एकूण काय तर हा Hambarada Morcha शेतकऱ्यांसाठी अजिबात नव्हता. तो स्वतःचं अस्तित्व, हरवलेलं अस्तित्व वाचवण्यासाठी आक्रोश मोर्चा जास्त होता. अजूनही शिवसेनेची वेळ गेलेली नाही. जर शिवसेनेला परत उभा राहायचं आहे तर त्यांनी आपल्या मूळ अजेंड्याकडे, हिंदुत्वाकडे, मराठी अस्मितेकडे परत यावं लागेल. देश, धर्म आणि देव या तीन गोष्टी परत अंगीकाराव्या लागतील. पण आज दुर्दैव आहे की ह्या तिन्ही गोष्टींपासून शिवसेना उबाठा गट हा फार लांब गेलेला आहे. परत त्यांचं ह्या मूळ अजेंड्याकडे परतून येण्याचं येण्याची चिन्ह खूप कमी दिसतात. आपल्याला या विषयावर काय वाटतं, आपलं मत कमेंट करून द्या. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक करा. आपण कोणत्या शहरातून हा व्हिडिओ बघताय हे कमेंट करून सांगा. ह्या व्हिडिओमध्ये इतकेच. आता आपण भेटूया एखाद्या आणखी अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत वंदे मातरम, जय हिंद, भारत माता की जय.